लहानपणी मुंबईतल्या चाळीतून पळताना, गल्ल्यांमधून फिरताना एका भोपूचा आवाज कानावर पडायचा. हा आवाज कानावर पडला की समोर दिसायचा सायकलच्या कॅरेजवर ठेवलेला मोठ्याच्या मोठा टोप. त्या टोपात एका साईडला इडली, एका साईडला वडा. ते घेऊन सायकल चालवणारा आणि idli vada idli vada असं ओरडत चालणारा एक अण्णा. आता असे सायकलवाले अण्णा तसे फार कमीच दिसतात. त्याऐवजी बऱ्याच रस्त्याच्या साईडला idli vada आणि इतर साऊथ इंडियन स्ट्रीट फूड मिळतं. मुंबईत कोणालाही विचारा, सगळेच बोलतील साऊथ इंडियन फूड खावं तर धारावी माटुंग्याचंच. पण मुंबईसारख्या मराठमोळ्या शहरात साऊथ इंडियन फूड फेमस होण्यात नकळत हात होता एका अंडरवर्ल्ड डॉनचा. आता ते कसं काय जाणून घेऊया टप्प्याटप्प्याने. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bolbhidu. Mumbai आधी 7 बेटांचं शहर होतं हे माहीतच असेल. त्यात आत्ताची धारावी म्हणजे तेव्हा माहीम खाडीला लागून दलदलीचं जंगल होतं. तिथं कोण राहायला जाणार, पण ब्रिटिशांनी 1782 मध्ये सगळी बेटं एकत्र करायचं ठरवलं. मग माहीम आणि धारावीमधली दलदल माती टाकून भरली. तोपर्यंत धारावीला धारावी असं काहीच नाव वगैरे नव्हतं पडलं. राहायला रिकामी जागा आणि लागूनच मिठी नदी. हेच पाहून मुंबईतले भूमिपुत्र कोळी लोक तिथे राहायला आले. आत्ताचा धारावी कोळीवाडा तर ऐकलाच असेल ना? त्याच जागेवर कोळी बांधव झोपडी बांधून राहू लागले. काही जण म्हणतात मिठी नदीची धारा म्हणजेच प्रवाह म्हणून या जागेचं नाव धारावी पडलं, तर काही जण म्हणतात धारावी देवीवरून. जेव्हा मुंबईत गिरण्या सुरू झाल्या तेव्हा मोठ्या प्रमाणावर लोक स्थलांतर करून रोजगारासाठी मुंबईत येऊ लागले. चांगल्या सरकारी जॉबसाठी आधी तमिळ, तेलुगू, कन्नड आणि मल्याळी लोक आलेच, पण परिस्थितीने गरीब असलेले साऊथ इंडियन लोकही रोजगारासाठी यायला लागले. पण प्रॉब्लेम असा होता की मुंबईत राहायला जागा मिळणं म्हणजे एक वेगळीच कसरत होती. गिरण्यांमध्ये काम करायला आलेले मराठी लोक सुरुवातीला परळ, लालबाग, गिरगाव इथे सेटल होण्याचा प्रयत्न करत होते. पण बाहेरून आलेल्या लोकांना या एरियात राहायला परवडणारं नव्हतंच. म्हणूनच त्यांनी ब्रिटिशांचं लक्ष नसलेल्या कोळीवाड्याला म्हणजे आत्ताच्या धारावीला ऑप्शन म्हणून स्वीकारलं. एकतर ब्रिटिश सरकारचं या जागेवर लक्ष नव्हतंच, सोबत इकडची जागा सुद्धा फुकट. आणखी एक गोष्ट अशी सांगितली जाते की तमिळ भाषेत ओल्या मातीला धारावी म्हटलं जातं. त्यामुळे ही पण पॉसिबिलिटी आहे की आधी दलदल नंतर भरावाची जागा म्हणून या जागेला तामिळ लोकांनी धारावी असं म्हणलं असेल आणि तेव्हा हेच नाव धारावी म्हणून पुढे लक्षात राहिलं असेल. याच काळात धारावीमध्ये स्थलांतरित होऊन आलेला एक पोरगा varadarajan mudaliar. 1945मध्ये लहान असतानाच तो धारावीत आला. पोरगा तसा लहानपणापासूनच खोडकर. त्याने काही वर्षानंतर खंडणी, किडनॅपिंग, कॉन्ट्रॅक्ट किलिंग, दारूचे अड्डे उभारणं, इल्लीगल दारू विकणं असे धंदे सुरू केले. एक टाइम तर असा होता जेव्हा धारावीतल्या बेकायदेशीर दारू बनवणं आणि विकणं या पूर्ण रॅकेटवर वरदाचा वन साइड कंट्रोल होता.
वरदाराजनची धारावीवर इतकी छाप पडू लागली होती की लिटरली धारावीमधल्या सगळ्याच लफड्यात त्याची ॲज अ जज म्हणून भूमिका असायची. त्याचा शब्द लास्ट. आता आपल्या भागातला आपली भाषा बोलणारा डॉन दुसऱ्या शहरात जाऊन राडा करतोय हे समजल्यावर इन्फ्लुएन्स होऊन अजून साऊथ इंडियन पब्लिक धारावीतच स्थायिक व्हायला लागली. वरदाराजनच्याच टाइममध्ये 70-80च्या दशकात धारावीत झपाट्याने झोपडपट्ट्या वाढायला लागल्या. धारावीतल्या लोकांच्या म्हणण्यानुसार साधारण 60च्या दशकात शहरात आल्यावर दुसरीकडे कुठे राहण्यापेक्षा आपलीच भाषा बोलणाऱ्या बांधवांकडे राहिलो तर जास्त सेफ असू असं त्यांना वाटत होतं. सोबतच तमिळनाडूच्या गावांमधल्या अस्पृश्य लोकांना त्यांच्या गावात राहणं मुश्किल झालं तेव्हा तेही इथे आले असंही सांगितलं जातं. आता हे लोक धारावीत आले खरे, पण धारावीत वाढणारी गुन्हेगारी पाहता आपल्या मुलांनी या गुन्हेगारीच्या रस्त्यावर जाऊ नये हा त्यांचा मेन कन्सर्न देखील होता. सरकार सर्वांनाच रोजगार देऊ शकत नव्हतं. या सर्वात एक गोष्ट त्यांनी हेरली की लालबाग परळमधल्या मिल कामगारांना जेवणासाठी अतिशय कमी वेळ मिळायचा. झटपट काहीतरी खायचं आणि कामाला लागायचं असं त्यांचं नेहमीचं शेड्यूल. आता त्यावेळेस माटुंगामध्ये साऊथ इंडियन फूड मिळणारे हॉटेल्स तर होते, पण मिडल क्लास कामगारांना तिथे जाऊन खाण्यासाठी तितका वेळ आणि तितके पैसे दोन्हीही नव्हते. हीच गोची या साऊथ इंडियन लोकांनी ओळखली. पण गिरणी कामगारांसारखा ग्राहक लालबाग परळला राहणारा आणि ही पब्लिक पार सायनच्या पुढे धारावीत राहणारी. त्यांनी मग धारावीतून थेट 6-7 किलोमीटर लांब लालबाग परळला सायकलवरून idli vada चटणी विकायला घेऊन जायला सुरुवात केली. सायकलवरून idli vada विकण्याची ही प्रथा मुंबईत तेव्हापासूनच सुरू झाल्याचं धारावीतली जुनी लोकं सांगतात. फार कमी वेळातच idli vada फक्त गिरणी कामगारांमध्येच नाही तर सगळ्याच मुंबईमधल्या लोकांमध्ये फेमस झाला. इतका की सायकलवर खाल्लेलं साऊथ इंडियन फूड आता मुंबईतली मराठी कुटुंब घरात नाश्ता म्हणून बनवायला ट्राय करू लागली. मग 90sचा टाइम येता येता चित्र थोडं बदलू लागलं. सायकल सोबतच धारावीत स्टॉल्स बनवून idli vada विकला जाऊ लागला. आजही धारावीच्या रस्त्यांवर 30-40 वर्ष जुने असलेले इडली वडाचे स्टॉल्स आहेत. 60-70च्या टाइमला फक्त चटणीसोबत विकला जाणाऱ्या इडली वड्याला डोसा, मसाला डोसा, उत्तप्पमची आणि चटणीला सांबारची सोबत मिळाली. धारावीतल्या आत्ताच्या साऊथ इंडियन फूडची एक एक्सक्लुझिव्ह वार्ता म्हणजे बाकी मुंबई शहरातल्या स्ट्रीट फूड स्टॉल्सचं नाही माहीत, पण धारावीतल्या ऑलमोस्ट सगळ्या स्ट्रीट फूडच्या स्टॉल्सवर चटणी सांबार सोबतच टोमॅटोची चटणी मिळते. टोमॅटोचं आंबट कुंबटपणा आणि लाल मिरचीच्या ठसक्याचं कॉम्बिनेशन असलेली ही रेड चटणी तर मस्ट ट्राय. धारावीतलं हे साऊथ इंडियन स्ट्रीट फूड तुम्हाला ट्राय करायचं असेल तर 90 फीट रोड, टी जंक्शनच्या आणि धारावी कोळीवाड्यामधल्या गल्ल्या इथल्या कुठल्याही स्टॉलवर जा. सगळीकडची चव सेम नाही, पण सगळेच बेस्ट आहेत. matunga Dharavi तसे जोडलेलेच. यासोबत एक पॅटर्न बघितला तर धारावीमधले साऊथ इंडियन फूडचे रस्त्यावरचे स्टॉल्स जास्त फेमस आहेत, तर माटुंगामध्ये साऊथ इंडियन फूडचे हॉटेल्स. माटुंगामधलं रामाश्रय, आर्या भवन, कॅफे मद्रास आणि हो, ही हॉटेल पण 50 वर्ष जुनी. इथे तुम्हाला साऊथ इंडियन फूडमध्ये खायला खूप ऑप्शन्स मिळतील, जसं की मैसूर डोसा, पुरी भाजी वगैरे.
अंडरवर्ल्डचा डॉन असणाऱ्या varadarajan mudaliarचा आश्रय मिळेल म्हणून बरीच लोकं धारावीमध्ये आली. वरदाच्या अप्रत्यक्ष आशीर्वादामुळे त्यांना धारावीत निवांत राहता आलं असतं. पण आपली पोरं वरदाच्या लाईनला म्हणजेच अंडरवर्ल्ड सारख्या चुकीच्या वळणावर लागू नये म्हणून आणि त्यांना रोजगाराची संधी मिळावी म्हणून इथे आलेल्या साऊथ इंडियन लोकांनी सुरू केलेल्या इडली वड्याचा प्रवास सायकलच्या सीटवरून मोठमोठ्या 5 स्टार हॉटेल्सच्या टेबलपर्यंत गेलाय. खाण्याची अशी कोणती भाषा नसते. खाण्याला कधीही स्टेट किंवा जागेपुरतं बांधता येत नाही. म्हणूनच साऊथ इंडियन नाश्ता म्हणून जरी याची ओळख असली तरी सुद्धा आजही आपल्या घरात महिन्यातल्या एका तरी रविवारी इडली डोसाचा नाश्ता बनतोच. धारावी माटुंग्यातून बाहेर पडलेल्या सायकलसोबत वाजणाऱ्या भोपूनं फक्त एक पदार्थच नाही तर एक संस्कृतीच मुंबईत पोहोचवली आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.